एवढा त्रास बघून मला फक्त एवढंच म्हणायचं, दिवस सगळ्यांचे बदलतात आणि मला ज्याने मारलंय त्या मराठ्याच्या अवलादी असूच शकत नाही. कारण एक इतिहास आहे, म्हणतात मराठ्यानं कधी पाठीमागून वार केला नाही, पण ज्यांनी मला मारलंय ना ते मराठ्याची अवलाद असूच शकत नाही. मी व्हेज हॉटेल बघून माणुसकीच्या नात्यानं त्या हॉटेलवर गेलो. त्या हॉटेलवर गेल्यावर दहा पंधरा मिनटं त्या हॉटेलवर थांबलो. तिथं त्या पंडितचा फोटो बघून नकळत मला असं वाटलं की ते बरोबर नाही. आणि त्या हॉटेलच्या मालकाची फोनवर बोलताना तळमळ, पोरायला बोलव, हातामध्ये रॉड हे ते बघून मी तिथून बाहेर पडलो. बाहेर पडताना मला पाच ते सहा लोकांनी धरून माझ्या डोक्यामध्ये तीन रॉड घातले. ठीक आहे, आज जे कोणी माझ्यावर हसतंय मला फक्त त्यांना एवढंच सांगायचं, येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात याचे परिणाम वेगळेच दिसतील तुम्हाला. कारण व्यावसायिक लोकांनी असं जर चुकीचं कृत्य केलं असेल, मी समजू शकतो माझे काही चुकीचे वक्तव्य गेले असतील तर त्यांनी निषेध व्यक्त केला पाहिजे होता. निषेध बऱ्याच प्रकारे व्यक्त केला जातो, पण असा प्रकारे मला मारून टाकलं होतं असं जसं काय ते सांगत होते फोनवर कोणाला तरी, मेलं आता हे, मेलं आता हे, पोलीसवाल्याला बोलवा, त्याला उचलून घेऊन जायला लावा. त्या हॉटेलच्या पुढं माझा रक्ताचा सडा आहे. असले लई लई मी सण सण करून इथपर्यंत आलो. तुम्हाला काय वाटलं तुमच्या चार दोन कमेंटनं तुमच्या काहीतरी फालतू बोलण्याने मी लगेच उठून काही रिॲक्शन देईन? खूप पुढं जायचं आहे. अशा चार दोन फालताड लोकांच्या बोलण्याने मी लगेच उठून काही असं काही स्टेटमेंट देणार नाही जेणेकरून माझ्या समाजाला काही वेगळं वाटेल. चला ठीक आहे, येणाऱ्या काळात प्रत्येकजण मरणार तर असतेच, पण कोण कुठं कसं मरायचं ह्याचं पण आहे. मला याचा आनंद आहे, मी माझ्या समाजासाठी काहीतरी करतोय आणि त्याच्यासाठी ही गोष्ट खूप छोटी आहे. अजून काही मोठी कुर्बानी द्यायची वेळ आली तरी Pavan Karwar मागं हटणार नाही. दोन्ही हातपाय मोडलेत, पायात रॉड आहेत, डोक्याला टाके आहेत, पण ओबीसीचा लढा हा थांबणार नाही. आणि मी पहिले पण सांगतोय, हाके सरांनी आम्हाला पहिलेच सांगितलं होतं, ह्याच्यापेक्षा बी खूप काही त्रास तुम्हाला सहन करावा लागेल, बघा सोबत राहायचं असेल तर. आणि तेव्हाच आम्ही सरांना सांगितलं, वाटेल ते सहन करायला आम्ही तयार आहेत, पण सर आम्ही तुमची साथ कधी सोडणार नाहीत. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील सगळ्या ओबीसी बांधवांना सांगतो, आता आपण एक झालं पाहिजे, आपापल्यामध्ये फूट पडली नाही पाहिजे, याची तुम्ही आम्ही सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजे. चला, मला खूप त्रास व्हायला आहे, तरी पण मला असं वाटलं मी दोन मिनटं तुमच्याशी बोललं पाहिजे. चालतंय.